गावदेवी गिरिजा मातेच्या शुभ आशीर्वादाने आणि माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली डोंबिवली शहरात विकासाच्या दिशेने आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले आहे. आज द्वारकानाथ ठाकूर चौक येथे काँक्रीट रस्त्याच्या कामाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. हा रस्ता आमदार निधीतून द्वारकानाथ ठाकूर चौक ते जुनी डोंबिवली रिक्षा स्टँड क्रमांक एक दरम्यान तयार होत असून परिसरातील नागरिकांच्या दैनंदिन वाहतुकीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या उद्घाटन सोहळ्याला प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, स्थानिक रहिवासी तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी आमदार साहेबांच्या विकास दृष्टिकोनाचे मनपूर्वक कौतुक केले आणि आभार व्यक्त केले. भारतीय जनता पार्टीच्या सर्वांपर्यंत विकास, प्रत्येक प्रभागात सुविधा या संकल्पनेला मूर्त स्वरूप देताना नागरिकांना दिलासा मिळत आहे. डोंबिवलीतील हा रस्ता प्रकल्प म्हणजे शहराच्या प्रगतीचा एक ठोस पुरावा आहे. सन्मान महाराष्ट्र चॅनलवरून आम्ही तुम्हाला स्थानिक विकासाच्या प्रत्येक टप्प्याची माहिती देत राहू. आपल्या परिसरातील अशाच घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.